आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पर्यटनासाठी म्हणून, फिरण्यासाठी म्हणून एक बस आहे, दोन बसेस आहेत. त्याचा वरचा टॉप नसतो आणि तुम्ही फक्त त्याच्यावर बसून तुम्ही बाहेर मुंबईचं दर्शन घेऊ शकता, मुंबई दर्शन बस. त्याचं रूपांतर आम्ही त्या विजयी यात्रेच्या मिरवणुकीच्या बसमध्ये केलं होतं, पण केलं होतं. मुंबईत आजही त्या बसेस अवेलेबल आहेत आणि त्याच्यातनंच अतिभव्य दिव्य अशी मिरवणूक निघाली होती. आज जेव्हा मला समजतंय तेव्हा मला कळतंय की त्या बसेसही गुजरातवरनं येणार आहेत आता. हे कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्यालाच गुजरातमध्ये राहावं जावं लागेल. त्यामुळे मुंबई तर काय महाराष्ट्राच्या हातात राहील असं मला वाटत नाही. सगळंच जर तुम्ही गुजरात, अरे काय आमच्या बीएसटीच्या बसेस नाही आहेत का? आमचे मराठी ड्रायव्हर काय कमी आहेत का? त्यांना मुंबईतले रस्ते माहीत नाहीत का? हे काय चालवलंय काय आमच्या? म्हणजे खरं तर हे सगळं आयोजन करण्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनला सांगायला होतं. बीसीसीआयनी एमसीए ला विश्वासातच घेतलेलं नाही. एमसीए ला पास दिला हजार. माझ्या खिशात पासेस असतील किंवा माझ्या माणसाकडे पासेस असतील, वीस वीस पासच दिलेत आम्हाला वाटा, मी तर वाटणार आहे. पण एमसीएचा रोलच नाही. जेव्हा पाकिस्तानमधला हरवून आपण आलो होतो तेव्हा everything was organised by B C C I and M C A together. Responsibilities were given to us by Mister Pawar, calling from the land where we had won, की हे तुम्हाला करायचं आहे, and we did it successfully. Hardly anybody in Mumbai knows the route. Now they are struggling, sending tweets. Police are also involved in it. की चुना मिरवणुकीतनं जाणार आहे, मिरवणुकीतनं जाणार आहे, मिरवणुकीतनं जाणार आहे. Quite shocking. त्यातला पण गुजरात पोलीस नाही आणले म्हणजे निशम मिळवलं. गुजरातचा सीपी, गुजरातचा डीसीपी, गुजरातचा हा, गुजरातचा तो. महाराष्ट्राची ओळखच पुसण्याचं काम सुरू झालंय. उद्या फॉरेनचे टीव्ही चॅनल जेव्हा दाखवतील तेव्हा बस काय दाखवणार? जी जे ही काय बरोडामध्ये मिरवणूक आहे की अहमदाबादमध्ये मिरवणूक आहे? ही मुंबईत आहे ना, माझ्या मराठी माणसाच्या मुंबईमध्ये. त्याला एम एचच दिसलं पाहिजे, एम एच झिरो वन.
या सगळ्याचं फार वाईट वाटतं बाबा. मराठी माणसाची ओळख पुसू नका हो. मराठी माणसाचे क्रिकेट ही पंढरी आहे. या मुंबईतनं सर्वात जास्त क्रिकेटपटू गेलेत. आत्ता सुद्धाचा जो कॅप्टन आहे तो पहिले डोंबिवलीत राहायचा, आता बोरिवलीत राहतो आणि आता कुठेतरी त्यांनी कोट्यावधी रुपयाचा फ्लॅट घेतलाय. पण अतिशय गरीब कुटुंबात जन्मलेला रोहित शर्मा सतरा वर्षानंतर आपण जिंकतोय ह्याचा मुंबईकर म्हणून मला अभिमान आहे. पण ती बस बघितल्यानंतर मात्र मला डोके डोळे झाकावेसे वाटते. आता माहित नाही बस मिळत नाही की एम एच हे नावच आता खुपायला लागलंय. महाराष्ट्र म्हटलं की खुपतंय आणि आम्हाला दुखतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.